बोल बोल. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं KHARAT MUMMY YouTube चॅनलवर.
नाही, सायकल कोणी आलाय?
साईटवर भाजीवाली येऊन गेली, भाजी घेतली बघा, आम्ही भाजी घेतली.
सायकल कोण कोण आलाय?
साईटवर आत्या आली आपली घरी, तुझे पप्पा घ्यायला गेलेत. माझी ननंद आल्या दोघी जणी आणि अजून दोन मावस ननंद वगैरे, त्या चार त्या चार जणीत आणि ह्या दोघी जणीत सगळ्या झाल्यात मिळून किती, सहा जणी.
हा, गावाकडून आले ते बुलढाण्यावर. हा.
सहा जणी. आता लवकर जाते पटकन पटापट.
<laughs>
बाजरीचं पीठ पण नाही हो.
अरे बाप रे बाप, मग आता जावं लागेल का बनवायला?
मग आता बाजरीचं ज्वारीचे करावं लागेल, कारण त्यांना काय डाळ भात चालत नाही बरं.
नाही नाही, त्यांना ज्वारीची बाजरीची भाकर चालते.
हा ज्वारी ज्वारीची काय तांदळाची, हा तांदळाची नाही, <laughs> ज्वारी की बाजरीची भाकरी करावं लागेल.
ज्वारी बाजरी आहे ना. हा,
आई चल
हो चल बाबा, आता लगेच जायचं चहा. हा ना, मी
गली चल
आता चहा करायचा तिथे गेल्यावर.
ते आताच आले ना, मी थोडीशीच आली ती बघा.
हा, त्यांना काय माहिती आहे का घरी?
गली चल
मस्त पालक घेतली ताजी ताजी, हे बघा ताजी ताजी. परत पि ब्या पिशवीच नाही आणली, पत्तागोबी पण घेतली.
जा जा, टेम्पो मध्ये ठेवता येईल.
हा टेम्पोमध्ये ठेवा पटकन लवकर. आणि हा बघा, हा लागतोच मागा, ऐकतच नाही, येतोयच आखरतो माझ्या संग.
याला घरी ठेवायचं होतं ना.
मला पिशवी आणायचं ध्यान नाही असं झालंय. काय रे, तुला घरी ठेवायचं?
ना
मग तो ऐकतो का घरी राहायला?
ना.
काय करत होता तुम्हाला? पप्पाला काय बोलला? पप्पाला काय बोलला सांग, पप्पाला काय बोलला? मला माझ्या आईबरोबरच लागतंय राहायला. अ अरे आईला काय झालं तर मग काय करशील? काय बोलतोय तुम्ही? काय
असे बोलू नका ना.
असं बोलू नको म्हणतो तो.
माझं बाळ किती गुणाचं आहे, असं बोलू नको ना दादा. मी तुला सोडून कधीच कुठे जाणार नाही, कारण की माझ्या एवढं प्रेम तुला कोण करेन शोना. त्याच्यामुळे मी कधीच जाऊ शकत नाही. देवाकडे पण लवकर नाही जाणार. देवाला बोलेल थांबा मला, माझ्या किटूवर कोण प्रेम करेल माझ्या एवढं, असं बोलेल. माहिती आहे का?
हा,
समजलं?
हम्म.
हा, त्याच्यामुळे टेन्शन घ्यायचं.
ये बांगला कशाला घातले?
घातल्या दादा अशाच मी बांगड्या, ह्या घालायला नव्हत्या पाहिजे. चला बूट घाला आणि आपण जाऊ पटकन. बाजरीचं दळण करायचं, ज्वारीचं दळण करायचंय, चहा बनवायचा आहे, सगळं काय करायचंय.
त्या माणसानं
चल दादा. आणि सगळे कमेंट आलेत की खरंच पप्पा खूप हे करतात, मधात बडबड बडबड करतात, काहीच बोलत नाही, जास्तच बडबड, म्हणजे कळतच नाही काय काय बोलतात.
काय? हा,
शब्द असे कळले पाहिजे असं बोलत जा ना. त्यांचे अशी काही कमेंट आहे.
असं आहे का?
हा
गली जाऊन तुझे बांगले सेलाल
घरी जाऊन माझ्या बांगड्या काढेल.
किटूची समजत तसं माझं पण तसंच आहे मला वाटतं.
आ
किटूचं समजत नाही तसं माझं पण समजत नाही.
हा किट्टूचं जसं समजत नाही तसं तुमचं समजत नाही.
<laughs>
लाटली झाली ना आता.
हा आता झाली रात्री. चल बाबा, बाबाला पाहुणे आलेत आपल्याकडे आता लवकर चला.
कोणते
पाहुणे अजून आलेत, आत्या ते नाशिकवरून. आत्या म्हणजे तुझ्या पप्पाची आत्या. हा
कोणते?
धोंडाबाई, सुशाबाई, अजून त्या आजी चार पाच. हं तर जाऊन आपण पटापट जेवण बनवायला लागू शना, लवकर लवकर जातो. हं?
नाही,
हा बोल.
बबली.
बबली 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 बाबा ती तिच्या कामात आहे.
बबली नाही, बबली घरी आहे तिची.
बबली बबली आत्या म्हणतोय माझी कुठे ती कामात आहे.
हा
फोन केलता कोकोने सकाळी. तू मग
आता आता आता
हा बोल. बरं बरं तुझ्या आत्याकडे जायचं तुला, जाय ना तू तुझ्या पप्पाला बोल मला घेऊन जाय म्हणून तिच्याकडे. अं तू बोल ना तिला.
घरी आला.
घरी आहे ना, येईल ना घरी. पण आपण कामावर असतो मग ती घरी कशी येईल रे दादा? आपण आपल्या कामावर असतो त्याच्यामुळे ती घरी नाही येत. चल लवकर घाल बुट, चल चला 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 बूट घाला.
चला चला आपण घरी जाऊ. चल चल ती गदान ती कशाला आणली इकडे त्यांनी?
हा ना चला. काय करायचं त्याने सगळं काही घेऊन आला ना तर घ्यावाच लागलं. चला बोलतोय मी हाल.
चला.
काय बनला रे? सगळ्या आजींना सांगतोय. काय बनलास? काय बनला किट्टू? अरे बापरे, सगळे ऐकून कपडे काढून घेतोय. बरं बरं मला नको, मला मला नको मारू. पण अरे आईला नको, आईला मारू नका कुठल्याच आजीला. काय बनवलाय बघा आता. आता चहा हे करते, घेते मग भाकरीला लागतात मच्छी फ्राय, थोड्याशा भाकरी काहीतरी बनवतो. चला तर आता सुरुवात करा ना, तुमच्यापासून सुरुवात करा.
हा कोण आहे
कुठल्या लहान बहीण तुमची, कुठली मोठी बहीण? <laughs> कुठली?
आता? मोठी बहीण ही, ही बाई मोठी.
अरे वा,
हा दोन नंबर आणि तीन नंबर आणि ही चार नंबर.
अरे
सुशेबाई.
बोला काहीतरी.
बाई कशी काय चार नंबर राहील?
बरं प्रवास कसा झाला?
बाई माझ्यापेक्षा मोठी आहे.
चांगला झाला बाबा प्रवास आमच्यावाला.
हा तुमच्यापेक्षा मोठी बाई कस काय?
मग हा बाई, ती बाई बी ही बाई बी
हो
हा, ती बाई लहान आहे.
अरे देवा, त्याला आणायचं.
हा
माझ्यापेक्षा लहान आहे.
आता मला काय माहिती आता.
माया माझ्यापेक्षा लहान आहे. हा माय सांगितलंय ना.
हा ना, मग असं काय आता ते माहिती हे असतंय माणूस काय होतं काय काय राणी बाणानं थोडस म्हणजे गावात तरी पण माणूस धष्टपुष्ट राहते गावात उलट.
हा कामानिमित्त होतो. हा ना,
हा असं आहे. तर काय प्रवास कसा झाला मग सांगा सगळ्याचा सांगा.
चांगला झाला प्रवास.
पण तुमची थोडी हाल झाली आहे ना? हा ट्रेनने झाला, झोपून आल्या त्या, पण थोडी इकडे येताना तकलीफ झाली
नाही त्यांचे पण व्यवस्थित झाला, ट्रेन झाला बाईक
हा इकडे येताना कशाच्या झोप.
थोडी.
चला जाऊ दे आता, मस्त जेवण बनवते पटकन. किट्टू आता खेळतोय आणि किट्टूला खेळायला मित्र आला तरी किट्टून काय घेतलंय, मोबाईल घेतलाय.
हा
जा तुझ्या मित्राकडे. हा तुझा दादा आलाय ना तो नाही, तू तू मोठा आहेस दोन महिन्यांनी त्याच्यापेक्षा, मग तो लहान आहे, तू त्याला माईक बोल, हा
हा
सॉंग लावतोय.
सॉंग लाव, त्याला शिकव सगळं. जा त्याला शिकू दे त्याला, जा त्याच्याकडे घेऊन ये.
बरं आता काय मच्छी आणू ना?
हा मच्छी आणा, काय काय तरी आणा. बनवल्याच्या नंतर रेसिपी दाखवते त्यांना, कशाला विचारता मी बनवलं.
हा नाही नाही मग ते असं आव आवड जास्तीची असते ना.
आणा तुमच्या पद्धतीने. अच्छा तुमच्या पद्धतीने आणा, काय आणायचं.
<laughs> माझ्या पद्धतीने
मच्छी आणा, मी फ्राय करते, पण भाजीला काहीतरी दुसरं आणा. रसा भाजीला काहीतरी आणा ना, मी फ्राय मच्छी आणा वाटलंच तर रसा भाजी बनवते, काय फ्राय पण बनवते,
दुसरं काय आता? हा पण ते चालेल ठीक आहे मग.
असं करा. हा दोन्ही पण आणा.
हां चला मी येतो जाऊन मग.
हा चला. आता सगळ्यांना सांगितलंय खरं पप्पा जरा कमी बोला, त्याच्यामुळे जरा कमी बोलणार आहात का?
मी बोलतच नाही आता, बोलतच नाही.
आ?
मला बोलणं समजत नाही त्यांना.
हा का? मस्त ज्वारीच्या भाकरी आणि ज्वारीचं पीठ संपलंय आता, एवढ्याच होणार. आणि बाजरीचं दळण पाहुण्याला लावलंय करायला. बघा आता पाहुणे करतात आमचे. आता सात आठ होत्यात, त्यांना सगळ्याला ज्वारीचेच लागतात.
हा, आपल्याला सगळं चालतं.
सगळ्या आजी आई हा, तर त्यांना सगळ्याला ज्वारीच लागते आणि ज्वारी संपली, पीठ पण संपलं आणि ज्वारी पण संपली. उद्या आणते मी ज्वारी दळून एक दोन दिवसासाठी. तर चला मस्तपैकी आता भेटू दळण करताना.
ती काय फुगली भाकर.
फुगली का?
मग तुला चांगली फुगवत होती पण यार.
चिकट दळण झालंय, चिकट नाही तर जास्त फुगली असते. लय चिकट आहे दळण माहितीये का?
हा ते.
त्याच्यात थोडंसं तांदूळ टाकले असते तर बरं झालं असतं. तुला मस्त दोस्त भेटला. हा आली, थांबा. ही माझी भाची सून आहे, भाच्याची बायको. चल मग आता तुझा कसा प्रवास झाला?
चांगला झाला.
चांगला झाला ना? चल, त्याला भेटलाय दोस्त, आता टेन्शन नाही त्याचं.
हॅलो.
हा बोला.
<laughs> अरे बापरे, आलो बोलतो तुला.
हा
कारण बोलू नको बाबा, परत मला कमेंट करतात लोक. <laughs> पप्पाला बोलता येत नाही.
तसे आई तसं काय बोलले नाही, पप्पा बोलले जास्त बोलतात म्हणून आवाज आवाज.
मग आता पाहुणे आलेले ना घरी, बरं का.
आता पाहुणे आले तर जरा जास्त नाही बोलत का?
जास्त नाही नाही तसं नाही आहे, पण तू बोलते ना बडबड करतो, बडबड करतात म्हणून, बडबड करतात बडबड करतात असं.
सगळे पाहुणे पप्पाचेच आहेत, म्हणजे माझेच आहेत, माझे आणि तुमचे एकच आहेत. आई मी नाही बोलली हो. नाही तसं एकच आहे कमेंट आहे, काय हे करताय?
तू नाही बोलत पण ते
एकच कमेंट की पप्पाचं.
एकच कमेंट. हा,
आणि ते बी अशी हे नाही, ते बोलले की
आपल्याला सगळ्यांचं ऐकावं लागतं
बरं बरं
असं आहे.
चला मस्तपैकी आणले. थांबा, तुम्ही बोलण्याच्या तुमच्या ह्याच्यात गेली नाही सुरू.
गेली विसरून.
हा मग एवढं येतं दाखवते ना.
<laughs> हे बघ,
हे बघा, एक किलो चिकन, एक किलो मच्छी, लय भारी मच्छी, ती फ्राय करते.
एक कर करा.
चिकन हे करते, रसा भाजी बनवते आणि याची फ्राय बनवते. आणि
आता पाहुणे आले तर करायला लागतं का नाही? आणि एवढा राडा करून ठेवू नाही ना.
आव मग मला नाही ना होतं, मी पटकन आले कामावरून, तुम्ही पाहिलं मला
पाहिले पण कसं आहे माहिती का, पाहुणे असले ना तिथे होतच.
कसं आहे मग कामाचं
आणि आपण दोघंच आहे. ते
हा, कारण की विशालला तर काही जमत नाही मग.
<laughs> त्याला कुठं काय जमत.
हा मग तेच ना, आपल्याला दोघालाच करायचं जे काय ते काम.
बरं झालं, पण तो ज्वारीची भाकरी बनवून घेतल्या है ना.
हा ज्वारीची भाकरी मस्त बनवल्या सगळ्या, दाखवलेत मी बनवले.
पण दाखवले पण ते कसं आहे माहिती का, पाहुण्याला ज्वारीची भाकरी आवडतात गावाकडच्या आपल्या.
हा थोडासा भात टाकलाय. बरं जे काय असेल ते. भाकरी ज्वारीच्या पण आवडतात, तसं काही नाही. असलं तर चपात्या पण खातील, त्याच्यामध्ये काय एवढं.
खाते पण ते बरं झालं ज्वारीची बनवले. ज्याची त्याची आवड आहे ना त्याला द्यायची ती.
बनवले ना मग. अच्छा,
मग ज्याची त्याची आवड असते ना त्यांना सगळ्याला द्यायचं असतं.
तुमची आवड काय?
माझी काही नाही, मा- सगळ्याचं पोट भरलं ना तीच आवड माझी. हा <laughs> हा मग
ते तर एकदम लाखात आहे. हम्म.
आपण करून खाऊ घालायचं त्यांना बस, बरोबर का नाही?
हा
मग
ते एकदम बरोबर आहे, तसं काही नाही.
पण लय मोठा रडा जाता हे बघ, भांडे ते.
हो द्या रडा, हो द्या, द्या काय नाही, चार हात नाही तर दोनच हातात.
पण तोपर्यंत तो भांडी घासायला पाहिजे का?
पण नाही हो, थोडंसं चक्कर आहे, खरोखर आहे चक्कर. चक्कर थांबत नाही. तुम्ही पाहिलं ना काल परत बी आलते ना हॉस्पिटलला.
हा, काल काल दवाखान्यात गेलो होतो आपण.
म्हटलं काल परत हॉस्पिटलला आलते.
काल दवाखान्यात गेलतो. तुला टेन्शन देत नाही मी.
हा ना, परत काल. हा तेच ना.
टेन्शन देत नाही, पण आपले हाल होते का, दुसरं काही नाही.
आता होणारच, जन्म आहे, करावं लागतं, लयच हे असतं, सगळं सोसावं लागतं, समजलं का?
त्याला काय नाही, त्या सगळ्याच्या सामोरे जावं लागतं.
मग मग असं थोडं आहे की लय हाल होते, प्रत्येकाचे हाल असतात, असं नाही काय हे नसतं ना प्रत्येकाचं काय.
हा. हा. नाही नाही, संघर्ष करायच्या टायमाला ना
हा
आपल्याला सामोरे जावंच लागतं.
कुकरमध्ये टाकते चिकन, लवकर होईल. त्यांना कसं लवकर जेवायची सवय. आणि आपले वाजले साडेआठ आता, म्हटलं साडेआठ वाजले.
हा ना, साडेआठ वाजले ना.
आपल्याला कसं आहे दहाला साडेदहाला जेवण चालतं आपलं, पण त्यांच्या हां मी फ्राय करते, लय भारी करते.
पण मग ती ती ही मच्छी ना करकरा आणलेली, ही ही मस्त फ्राय करा.
हा पाहिली ना, पाहिली ना, हा पाहिली ना, दाखवली ना, म्हटलं दाखवली ना. आता दोन शिट्ट्या चिकन होऊन जाते मस्तपैकी. आणि लगेच फ्राय झाली का लगेच वाढायला बसते, वाढून देते.
हा, लगेच वाढ.
आणि ती जी करकरा मच्छी ना त्याची ना हे भाजी लय भारी होती, रसभाजी लय भारी होती.
भाजी बनवतात लय भारी आणि एकदम टेस्टी. हा,
पण आता बनवते मी हेच काय फ्राय बनवते, पण नाही तर भाजी ना एक नंबर भाजी होती त्याची.
पण जाऊ दे, फ्रायच बनव. हा, पण तू आज साडी काऊन बदलली नाही
हा ते पण मला वेळच नाही भेटला. आले तशी तिकडून आले ना किटूची.
का? त्यांना त्यांना लाजते तू,
अय्या का बरं लागली नाही बाई असं का?
माझ्या बहिणीला त्यांना. <laughs>
मी पहिल्यापासून मॅक्सी ड्रेस त्यांच्यासमोर घालते आणि
हा, तुला टाइमच मिळाला नाही, नाही का?
मला टाइम नाही भेटला. आता जाते त्या रूममध्ये जाऊन कपडे पण बदलायला वेळ नाही त्याच्या.
तर पटापट बदलायचे मग, हे साड्या खराब होतात मग.
ए साड्या खराब हो झाल्या तर एवढं काय लगेच?
अरे वाऊ झाले, पण मग ते खराब झाले तर मग परत धुवायचं आणि ते तुला तकलीफ होईल ती.
अय्या मग धुवाच लागते, एकदा घातल्या मशीनमध्ये टाकते मी. काय असं काय करता
कसं असं काय करता?
म्हणजे आता जात आता थांबा मच्छी वगैरे सगळं जेवण जेवायच्या टायमाला मी ड्रेस हे घालते, काय मॅक्सी घालते. पण आत हां पण आता मला खरोखर येळ नव्हता.
मेशी घालायची
हां म्हटलं खरोखर वेळ नव्हता माहिती आहे का.
येईल ना तर. आता ते कसं आहे, गावाकडून आणलं त्या त्याकडून बदलतील मग ते ते नाही ना आवडत.
हम्म. त्यांना काय, त्यांना माहीत असेल काय साडीच घालत असेल, पण मी नाही ना घालत, असं नाही ना.
हां,
ते आता माझं बाळ झोपलंय सगळ्यात मेन म्हणजे.
किटू झोपला ना, त्याला दाखवतो ना तो.
हा थांबा ना, झोपू द्या झोपू द्या. विशालच्या रूममध्ये झोपलाय तो, लावली उशी त्याला.
कुठे झोपला तो?
भाऊच्या रूममध्ये आज पहिल्यांदा मला बोलतो पप्पाच्या रूममध्ये कशाला बाबा मला आई. तर मी सांगितलं झोप ना, बोलतो नाही नाही आपल्याच रूममध्ये यायच्यात.
हां,
म्हणलं झोप, बाळ झोपलंय पाहुणा पोरगं तिथे, आणि तू पप्पाच्या रूममध्ये झोप. दोघं झोपताना एकत्र तर मस्ती करताना असं.
पण तो लय लवकर झोपला आज, लय लवकर झोपला.
आ?
दादा ना नाही बाई, मी उठवून माझ्या बाळाला फिश आवडती माझ्या बाळाला.
पण त्याला हा ना. हा, त्याला त्याला बोलू का त्याला?
मी पहिले हा नाही आताच नका थांबा, थोडं काम होऊ द्या, मग झोप होऊ द्या थोडीशी. मी लगेच उठवणार माझ्या बाळाला. माझ्या सोन्याला लईच फिश आवडती.
हा ना, फिश आवडते त्याला.
मग मग माझ्या दादाला मला कशी जाईल फिश जेवायला तरी जाईल का माझं बाळ उपाशी?
नाही ना, मला पण जरा नाही त्याचा आरडाओरडा दिसेना मला आता.
मग दूध
हा
आपल्याला आरडाओरडा दिसला तरच आपल्याला हे वाटतंय थोडंसं घरात आम्हाला घरपणा वाटतोय, नाहीतर घर खाली खाली आम्हाला असं हेच होत नाही.
हा.
बाळाचं म्हटलं बाळाचं लागतंय आम्हाला बाळाचं.
नाही नाही. पण आता तू कपडे बदल पहिले.
हा जाते ना थांबा.
हे फ्राय करायला टाक, पलटी मार त्याला आणि अं, कपडे बदलून घे.
हा हा ना, लिंबू पण नाही पिळलं मी ध्यानात.
लिंबू नाही पिळलं ते?
आया तुम्ही लिंबूच नाही आणलं तर?
अगं टेस्ट करा होणार नाही ते.
लिंबू नाही आणलं तुम्ही?
फ्रीजमध्ये बघितलं का नाही तो?
बघितलं मी फ्रीजमध्ये लिंबूच नाही. थांबा आता, ठेवा फोन, जेवताना भेटू आता.
मग सांगायचं होतं ना तो मला.
झाली मच्छी माझी. लवकर ताट लवकर ताट वाढायला बसवा.
चांगली केली पण आहे ना. मी बसू.
इकडं
मला धसका उठलाय.
तिकडं खोका, तिकडं खोका, तुम्हाला रोजच ठसकाय, रोजच ठसकाय. बघा फ्राय कमी तेलात,
कमी त्याला भारी झाले. तेल दिसत नाही काय नाही.
एकदम कमी तेलात, थोडंसं टाकलं होतं, थोडं पण तेल नाही तेलात.
एकच काटा, एकच काटा असतो याच्यामध्ये.
हम्म, लय भारी मच्छी कर कर.
त्यासाठी मी त्याला तशीच मच्छी आणली खाताना.
मला याचा रस्सा लय आवडतोय करकराचा. रस्सा भाजी एवढी भारी होती ना.
मग रसा भाजी करायची होती ना.
आता चिकन आणलं तुम्ही, चिकन बनवायचं आणि रस्सा भाजी बनवा म्हणतात.
मग चिकन बरं चल जाऊ दे.
आपलं त्यांच्या गप्पा चालू मस्त पैकी.
त्यांच्या गप्पा चालू आहे. हा
<laughs> त्यांच्या लय भारी गप्पा, त्यांच्या गप्पा ऐकत बसलं का ऐकतच बसावं वाटतं मग.
हा.
हा मग परत आपल्याला इकडचं काम दिसतंय.
अगं जुनं ते सोनं असतं, त्यांच्या गप्पा ऐकायला पाहिजे.
ऐकते ना मी आल्यापासून ऐकते, पण त्यांना भूक लवकर लागते ना.
हा मग आता लवकर जेवायची सवय आहे त्यांना.
हा मग गप्पा ऐकू तर लवकर जेवण.
आपलं काय दहा अकरा
हा मग आपल्याला सवय झाली त्यांचं. बस झालं बाबा.
झालं वाद.
गई जुबान पर.
थोडं तेल टाका आणि कमी गॅस कर.
नाही ना, बस झालं. कमी गॅस करते करते की, थांबा की.
कमी गॅस नाही करतात ना आता ते ते याची भाषा मला की की पुन्हा
काय कमी करा, चिकन जळ ना त्या तिच्यामध्ये
पुण्याची भाषी.
करते की.
हा की प्रत्येकाच्यात की थांबा की, जातो की, येतो की,
हा सगळ्या आल्या पाहिजे, सगळ्या आल्या पाहिजे.
बघतो की, सगळ्या भाषा आल्या पाहिजे. हा ये बरोबर आहे. पण तुला इंग्लिश येते का?
बरं इंग्लिशचे दादा तुम्ही आदिवासी बोलून दाखवा त्यांना. हा बोला.
काय सांग काय सांग.
काय अजून दोन चार शब्द अजून सांगा. काय याला काय बोलतात, काय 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 पाहिलं?
ये कोणते कशाला?
मच्छीला आता मच्छी.
मच मच्छी फ्राय.
हा बघताना काय बघता असं काय त्याला काय बोलता?
हा याला क- काय नांगतो?
हा नांगत.
हा काय नांगत?
काय नांगत <laughs> अजून?
हा काय नांगतोस म्हणजे तू पाय.
हा हा का काय नांगतोस अजून?
हा हा काय नांगतेस?
हा
हा तर मग मच्छी नांगते,
हा
म्हणजे लेडीज बोलतो ते.
अच्छा अजून काय शब्द?
आणि माणूस बोलला
जेवल्याला का काय? जेवला जेवायचं
नाही, जेवण जेवणच आहे.
हा अजून पण त्यांची भाषा.
जेवलास काय?
हा
चले नाही रे नाही, नाही रे नाही, आत्ता नाही, थोड्या वेळ.
नाही मग मगा आता नाही मगा जेवलं असं आहे.
असं आहे का? <laughs> तुला माहिती आहे?
मग मग मी सगळं बघते.
अरे वा बरोबर.
आणि भैयाची का हो खाना वाना खाय भू?
का हो, का हो खाना खायबो?
<laughs> नाही हो का चलत बा ठीक बा.
ठीक बा, ठीक बा. हा
हा कितने दिनों के बाद मिल बा, दिखाई नहीं देवत.
हा <laughs>
<laughs> हा हो मॅडम जी दिखाई नहीं देवत कितना दिन से.
दिखाई नहीं दे रहे. हा
असं दुसरी असते तर मी थोडं
हा म्हणजे तुला शिकायची आहे अजून ते.
नाही बाबा मला कुठे
आता आपण तिकडे गेलो का तेच भाषा शिकायची.
आता इतक्या दिवसापासून नाही आली ना, आता काय येणार?
<laughs> म्हणजे जाता येता.
कळते पण येत नाही, म्हणजे बोलायला हेच नाही येतंय सगळं, समजते सगळे, भोजपुरी समजते आणि ही पण युपी बिहारची दोघांची अलग अलग.
हा समजते. युपीची बिहारची.
मस्त पैकी परत मच्छी फ्राय, मस्त चिकनचा रस्सा कडं हे भरून मस्त बनवलाय एकदम भारी. मसाला काढा पटकन, हे करायला नव्हतं. ही फ्राय ही फ्राय ही किट्टूसाठी दोन पीस काढून ठेवले बाजूला. आता ही पण झाली आणि चला आता लगेच वाढून देते त्यांना.
हे जेवण वाढायचं काम चालू आहे. काय मच्छी कशी झाली, काय झाली?
काय आता मच्छी कशी झाली काय झाली अजून खाल्ली नाही तर कशी होईल?
<laughs> म्हणजे अजून चालू केलं नाही का?
मग कसं
मग वाटलं चालू केली.
कसं होईल? थांबा, पंगत बसली आता.
पंगत बसली. हा <laughs> वाढ वाढ वाढ.
हम्म.